नमस्कार. दररोज एक रोप लागवड चळवळीस 25 सप्टेंबर 2024 रोजी आपणास अखंडपणे 1000 दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती एक मोठा आरोग्य शिबिर आयोजित केला होता आणि त्यामध्ये लोकांना अन्नदान व त्या तेथे येणाऱ्या निसर्गप्रेमींना, शिवभक्तांना आपण तेथील परिसरामध्ये औषधोपचार झाल्यानंतर, औषध वाटप झाल्यानंतर, स्वरुचे भोज झाल्यानंतर शिवभक्त निसर्गप्रेमी हे परतून घरी जात असताना तर त्यांच्याकडं आपण प्रत्येकाला आपण फळाची रोपं भेट दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण पेरू आणि हे पेरू आपण रोप देण्यासाठी रुथ फाउंडेशन नांदेड यांचंसुद्धा आपल्याला मोठं प्रचंड मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळे आपण प्रचंड <clears throat> शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो आणि प्रत्येका शेतकऱ्याला आपण 25 सप्टेंबर 2024 रोजी 10,000 रोपे आपण भेट दिली आणि प्रत्येकाला शेतामध्ये लावून लागवड करून ते जगवण्यासाठी आपण त्यांना विनंती केली होती. तर अशा <clears throat> प्रत्येक शेतकऱ्यांना शेतामध्ये रोप दिली, त्यांनी स्वतः जिवंत केलीत आणि ती लावलेली झाडे वाढलेली आपण प्रत्येक शेतकऱ्याकडे भेटी देतोय. आणि आज त्यांच्या ह्या भेटीमध्ये आपण आज आलोय पानभोसी येथील. हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, आपलं पूर्ण नाव सांगा.
आनंदा राजाराम नाईकवाडे.
बरं, तुम्ही गाव कोणतं तुमचं?
पानभोसी.
बरं, हे ते तुमच्या मागं पाठीमागे दिसत आहे ते सगळे फळाचे झाडं, तर हे कुठून आणले होते आपण?
हा. माझे माळावून.
बरं, महादेव माळावर मागच्या वर्षी तुम्ही आले होते का तपासणी करायला?
हा, आले होते.
हा, मग त्याच्यामध्ये फळं दिल्यानंतर तुम्ही इथं लावण्यासाठी काय काय मेहनत घेतली इथं तुम्ही?
त्याला गारड केलं, खात टाकला, त्याला खात टाकून पाणी दिलं, झाडं जोपिसली.
हा, तुम्ही सुद्धा काही मदत केली का झाडं जगवण्यासाठी?
हो.
काय काय केली मदत तुम्ही?
हा, लावली.
हे तर लावले, याच्या मागे खात टाकला.
पाणी किती दिवसाला देता तुम्ही?
पाणी 8 दिवसाला.
8 दिवसाला. कसं देता पाणी?
पाणी दांडानं सोडतात त्याच्या
बरं, आता यावर्षी फळ आले होते का त्याला?
नाही नाही.
मग म्हणजे आता यावर्षी काही काही ठिकाणी लोकांना फळं आले होते, म्हणजे आपल्या 1.5-2 वर्षाच्या जवळपास होता येतं आधी 1.5 वर्षाच्या दरम्यान. आणि प्रत्येक झाडाला आपण इथं आता किती महादेव मंदिरावरती आपण झाड लावण्यासाठी आले होते का कधी नाही?
पोरं लाईट गेले तर आम्ही बी
म्हणजे दररोज एक रोप लावून चढून तुम्ही झाड लावायला आले होते?
हा, आले होते.
तुम्ही बी आले होते आणि दर्शन घेतल्यानंतर झाडं प्रसाद म्हणून दिले आणि प्रसाद तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावला महादेवाचा, तुम्हाला असं कसा आनंद कसं वाटतं त्याबद्दल?
हा, माझे आनंद वाटते.
आनंद.
हा.
हा, म्हणजे आता तुम्ही हे झाडं जगवणार का?
हा, जगवणार.
म्हणजे हे झाड म्हणजे हे फक्त झाड नाही तर महादेवाचा, सिद्धेश्वर महादेवाचा हा प्रसाद आहे.
प्रसाद.
आपण प्रसाद म्हणून काय वाटले, आपण झाडं वाटले आणि ही झाडे आपण शेतकऱ्यांनी प्रत्येकाला लावली, तुम्ही जगवतायत.
वाटले. हा.
तर मला सांगा, ही फळ आल्यानंतर तुम्ही काय तुम्हाला कसं वाटेल ह्या फळाला, झाडांना फळ आल्यानंतर?
आनंद वाटते ना, खायला महादेवाचं फळ आहे गड्या म्हणून खाता.
हा, म्हणजे तुम्ही झाडं जगवण्यासाठी म्हणजे म्हणजे महादेवाचा प्रसाद म्हणून झाडं जगवण्यासाठी प्रयत्न केला.
हा हा.
हा, म्हणजे आता बघा, म्हणजे आपल्या गावामध्ये आणि परिसरामध्ये हे मोठ्या प्रमाणावरती हे झाड बघा, हे आता साधारण प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये 10,000 झाडं आता एकही झाड हे न होता जिवंत आहेत झाड, 10,000 झाडं.
हा.
आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जातोय आपण आणि झाडं लावलेले याच्यामध्ये आपण भेटी देतोय.
हा. हा.
आणि यांच्या शेतामध्ये आलोय, आनंदराव राजारामजी नाईकवाडे या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन आपण ह्या झाडांची पाहणी करतोय आणि त्यांनी ही दिलेली महादेवाचा प्रसाद आज हे जग दिसतोय आपल्या पाठीमागं, हे महादेवाचा प्रसाद म्हणून हे झाड जगवत आहेत.
राजाराम नाईकवाडे. हा. हा.
यांचे सुद्धा आपल्या दररोज एक रोप लागवड चळवळीमध्ये खूप खूप अभिनंदन. आणि <clears throat> तुम्ही काय सांगाल लोकांना बा झाडं लावण्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगले आजोबा लावा झाडं, जोपवा, त्याचा उपयोग करा. काय आंब्याची झाडं, जांभळीची झाडं किंवा ह्याचे जांबाचे झाडं.
ना तुम्हाला काय वाटते म्हणजे झाडं हे आता यांचा मुलगा भारतीय सेनेमध्ये कार्यरत असून त्यांचं नाव पूर्ण सांगा.
आर्मी. हा. राजाराम आनंदा नाईकवाडे.
हा, तुमच्या म्हणजे मुलाचं कुठं आता नोकरीला कुठं आहे इथं?
दिल्लीला.
दिल्लीला. बघा, हे यांचे सुपुत्र भारतीय सैन्यामध्ये देशाची सेवा करतात आणि हे काळ्या मातीची सेवा करतात. आणि हे करत असताना तर त्यांनी हे महादेव सिद्धेश्वर महादेव मंदिरावर मिळालेला हा प्रसाद त्यांनी शेतामध्ये लागवड केला आणि ते अत्यंत मायेनं प्रेमानं लेकरासारखं त्याची जपणूक करून ते हे वाढवत आहेत. तर या दोन्ही म्हणजे दाम्पत्याचं आपल्या दररोज एक रोप चळवळीत निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीनं आपण खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि झाडे लावा, झाडे जगवा. आपण सुद्धा झाडे लावाल आणि मला ह्या व्हिडिओ खाली कमेंट कराल की बा मी हे झाड लावले आणि आपण सुद्धा जगवणार, असं तुम्ही कृपया सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.
धन्यवाद.